करेक्ट कार्यक्रम, घड्याळ बंद करण्याचा करेक्ट कार्यक्रम करणार. जर मी मनावर घेतले तर त्यांचाच करेक्ट कार्यक्रम करेन. मी महाराष्ट्राला माहिती आहे, जर एखाद्याला चॅलेंज दिलं ना, देवेंद्रजी सांगतात तसं कुणाच्या बापाचं ऐकत नाही. उपमुख्यमंत्री महोदय, मला माहिती आहे की भाजपमध्ये आत्ता महाराष्ट्रात जे नेते काम करतात त्याच्यात सगळ्यात ताकदवान नेता भाजपचा Devendra Fadanvis आहे. कुणी काही म्हटलं तरी, कुणी किती गप्पा मारू द्या, परंतु जे आहे ते आहे. आता असं असताना आपण काही लोकांना संधी दिलेली, ठीक आहे, संधी कुणाला द्यावी हा तुमचा अधिकार आहे, परंतु आता ज्यांना संधी दिलेली आहे ते आपल्या विधिमंडळाचे सभासद पण आहेत आणि कधी कधी त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारने विदर्भ मराठवाड्यावर अन्याय केला, काहीच काम केलं नाही, अशा प्रकारचं चित्र निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न चाललेला असतो. तुम्ही किती टीका केली तर विदर्भ, मराठवाडा, कोकण, उर्वरित महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र अशा सर्व विभागाचा समतोल विकास करण्याचा प्रयत्न आम्ही महाविकास आघाडीमध्ये पण केला. ज्यावेळेस आमची आघाडी होती, ज्याच्या वेळेस विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री होते, त्याही वेळेस आम्ही तशाच प्रकारचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. परंतु अलीकडे सप्टेंबर महिन्यात आपलं सरकार आल्यानंतर आपले एक नेते, आपल्या नंतरचे नेते हे माझ्या बारामतीमध्ये आले आणि सांगितलं बारामतीमध्ये घड्याळ बंद करण्याचा करेक्ट कार्यक्रम करणार. अरे तिच्या करेक्ट कार्यक्रम, घड्याळ बंद करण्याचा करेक्ट कार्यक्रम करणार, अशा प्रकारच्या वल्गना करतात. आता आमचं तिथं काम आहे, खरंच करेक्ट कार्यक्रम होणार आहे का? जर मी मनावर घेतले तर त्यांचाच करेक्ट कार्यक्रम करेन. मी महाराष्ट्राला माहिती आहे, जर एखाद्याला चॅलेंज दिलं ना, चॅलेंज दिलं ना तर मी कुणाचंही ऐकत नाही. देवेंद्रजी सांगतात तसं कुणाच्या बापाचं ऐकत नाही, हे पण खरं आहे. पण त्यांना म्हणावं जरा दमानी दमानी, फार गाडी फास्ट चालली, फास्ट गाडीचा कधी ऍक्सिडेंट होईल, कोलमडून पडेल कळायचंही नाही, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे.